माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी सुरू केल्या आहेत. यावेळी मी भाषणासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आलो आहे, असे उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना म्हटले आहे. यावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. विखे पाटील यांनी ठाकरे यांच्यावर माझे कुटुंब माझी जबाबदारी धोरणावरून निशाणा साधला आहे. कोरोना काळात माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणणारे उद्धवजी त्यांनी राज्याची जबाबदारी कधीच घेतली नाही, असे परखड मत त्यांनी व्यक्त केले. महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या काळात केलेल्या एकाही कामाचा दाखला देण्याचे आव्हान विखे पाटील यांनी दिले आहे. शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून त्यांनी उद्धव ठाकरेंना घेरले आहे. सत्तेत असताना 50,000 रुपये प्रति एकर मदतीची घोषणा करणारे 50 रुपयेही देऊ शकले नाहीत, अशी टीका त्यांनी केली आहे. विखे पाटील यांनी ठाकरेंचा हा दौरा केवळ निवडणुकीचे नाटक असल्याचे म्हटले असून कोविड काळात जनतेला गरज असताना तुम्ही कुठे होतात असा थेट सवाल करत त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर केलेले हे नाटक बंद करावे अशी मागणी यावेळी मंत्री विखे पाटील यांनी केली आहे.
मला खरं उद्धवजींचा अतिशय हसू येते. कोविडच्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये तुम्ही घरात बसून राहिला, हजारो निरपराध लोकांचे बळी गेले. तुम्ही काय सांगितलं त्यावेळी लोकांना? माझं कुटुंब तुमची जबाबदारी. मग यांच्या कुटुंबाची राज्याने घ्यायची, पण राज्याची जबाबदारी काही कधी घेतली नाही. कोणतं एखादं काम दाखवा की उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मंत्र्यांनी महाविकास आघाडी सरकारने 2.5 वर्षात करून दाखवलं. त्यावेळी खरं लोकांना गरज होती कोविडच्या काळामध्ये. आता तर या सगळ्या येणाऱ्या आपत्तीमध्ये राज्याच्या स्थापनेनंतर सगळ्यात मोठं पॅकेज मान्य देवेंद्रजींनी जाहीर केलंय. लोकांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, पैसे जमा झाले. मध्यंतरी दुधाचे भाव पडले त्यावेळी सुद्धा आपण अनुदान दिलंय. मला एखादं उदाहरण दाखवा की उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाने काय केलंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्यावेळी उद्धव ठाकरे विरोधी पक्षामध्ये होते सत्तेवर येण्यापूर्वी मागच्या 14 ते 19 मध्ये किंवा नंतर 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाले, 50,000 रुपये आम्ही एकर शेतकऱ्याला दिले, 50 रुपये आले नाही. मला वाटतं हा सुद्धा मला वाटतं त्यांनी आता हे सगळं बंद केलं पाहिजे नाटक. हे एक प्रकारचं फक्त निवडणुकीच्यासाठी नाटक उभं केलेलं आहे, पण या नाटक कंपनीचे बरेच लोक बाहेर पडलेले आहेत. सगळ्यात वाईट असं वाटतं की कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी खरंच जनतेला गरज होती त्यावेळी उद्धव तुम्ही कुठं होता?